सर, आमच्या चॅनलवर आपलं स्वागत अभिनंदन आहे आणि आपण बिडकीन ग्रामपंचायतचे उपसरपंच म्हणून निवडून आलेले आहे. सर, आपण एक युवा तरुण आहे. सर, आपलं शिक्षण कितीपर्यंत झालेलं आहे?
माझं फर्स्ट इयर झालेलं आहे, BA first year.
Sir, आपण उपसरपंच झालेले आहे आणि जे बिडकीन ग्रामपंचायतमध्ये तरुण युवा असतात त्यांच्यासाठी काय करणार तुम्ही जास्तीचं?
तरुणांसाठी आम्ही समजा आता तरुणांसाठी आम्ही आता DMICचं संदीपान पाटील भुमरे साहेबांनी हे केलेलं आहे, तिथं आम्ही रोजगार देण्याचा त्यांना प्रयत्न करू.
आपलं नाव सांगा सर.
मी किरण सुभाष गुजर.
नमस्कार, मी निलेश गुजर. आमचे बंधू किरण सुभाष गुजर काल उपसरपंच पदाचे बिनविरोध निवडून आले, त्याच्याबद्दल त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. याच्यानंतर त्यांच्याकडून सगळे बिडकीनच्या ग्रामपंचायतीचे कामं व्यवस्थित सुरळीत हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आपलाही व्यवसाय आहे किरण मोबाईल शॉपीचा.
एड्रेस सर आपका यहाँ का?
ॲड्रेस. आज पोळ्याच्या सणाच्या पण शुभेच्छा आणि येत्या गणपतीच्या पण शुभेच्छा, गणपती सणाच्या. आणि आपल्या बिडकीनचा ॲड्रेस, दुकानाचा ॲड्रेस बिडकीन, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
चॅनलवर आपलं स्वागत अभिनंदन आहे आणि आपले किरण गुजर सर जे बिडकीन ग्रामपंचायतसाठी उपसरपंच निर्वाचित झालेले आहे, शुभेच्छा कसं देणार सर?
मी सर्वप्रथम किरणला उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल शिवसेनेच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून बिडकीनचे चांगले काम घडावे अशा पण शुभेच्छा देतो. आज आपला एक सण आहे बैलपोळा, त्यानिमित्तानं मी पण सगळ्यांना शुभेच्छा देतो शेतकरी वर्गाला. आणि त्याच्या हातून बिडकीनमधील जेवढे प्रश्न राहिलेले आहेत, जे की कचऱ्याचा प्रश्न असेल, काही ठिकाणी पाण्याचा प्रश्न असेल, हा प्रश्न सुटावा अशा शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आपलं नाव सांगा.
माझं नाव मधुकर सोकटकर, मी ग्रामपंचायत सदस्य आहे, तसंच शिवसेनेचा उपतालुका प्रमुख आहे.
सर, आमच्या चॅनलवर आपलं स्वागत अभिनंदन आहे आणि किरण सर जे उपसरपंचसाठी निर्वाचित झालेले सर, शुभेच्छा कसे देणार सर?
सर, शुभेच्छा अशा देणार की नामदार संदीपानजी भुमरे साहेब व आमदार विलास बाप्पू भुमरे साहेब, तसेच सरपंच अशोक भाऊ धर्मे, तसेच आमचे शिवसेनेचे विभाग प्रमुख मधुकर दादा सोकटकर, अंकुशजीजा धर्मे व आमचे जेवढे पण ग्रामपंचायत सदस्य आहे शिवसेनेचे, 12 ते 13 सदस्य आमचे शिवसेनेचे, यांच्या सर्वांच्या सहकार्यामुळे आज किरण पाटील गुजर हे बिडकीनचे उपसरपंच झालेले आहेत व मी शिवसेनेचा युवा सेनेचा जिल्हाध्यक्ष या नात्याने मी किरण पाटील गुजर यांना व बिडकीनच्या उपसरपंचपदी विराजमान झाल्याबद्दल शुभेच्छा देतो व माझे
सर, आपलं नाव सांगा.
माझं नाव काकासाहेब बाबासाहेब टेके, युवा सेना जिल्हाध्यक्ष.